खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे दाही दिशा, थांबायचं नाही, लढत जा.
मग तुम्ही रेडीमेड केलाय का तुम्ही स्वतः नक्कीच तुम्ही स्वतःच केलाय का? म्हणजे जी कुठली टीम आज आपल्या संयोजकांनी आयोजकांनी सगळी जी नेमली असेल ते तुमच्याकडे येऊन तो विचार विचारण्याचा तो प्रयत्न करेल आणि आपण प्रेझेंट करता आलं पाहिजे की तुम्ही आता काहींनी ते नाव लिहिलेलं असेल, म्हणजे एक प्रेझेंटेशनची स्किल आहे की तुमच्या प्रोजेक्टचं नाव ऑलरेडी डिस्प्ले होतंय आणि तुमच्या तिघा चौघांमधला कधी कधी काय होतं आपल्या चौघा मुलांचा ग्रुप असतो आणि आपण एकटाच सांगत जातो. म्हणजे कधी म्हणजे आपलं जे टीम वर्क आहे, आपलं ग्रुपचं वर्क आहे ते कशा पद्धतीने आहे हे थोडक्यात त्या ठिकाणी जज केलं जातं. त्यामुळं कॉस्टिंग आपल्याला सांगता आले पाहिजे की बाबा हे कुठून मटेरियल घेतलं, त्याची कॉस्टिंग काय आहे, म्हणजे तुम्ही थोडक्यात मार्केट त्या टचमध्ये आहे. समजा मी आता वुडवर्किंगच्या विद्यार्थ्यांना विचारलं की हा तुम्ही जो काही टिपॉय समजा जे टेबल ड्रेसिंग टेबल टाईप मध्ये जे काही मॅन्युफॅक्चरिंग केलं मग किती रुपयाला तयार केलं, मी जर तुम्हाला शंभरची ऑर्डर दिली तर किती रुपयाला मिळेल, म्हणजे हे लगेच तुमच्या डोक्यात. आता आता कसं आहे की याचा कदाचित तुम्ही एक वर्षाचा अनुभव घेतला की तुम्ही मार्केटमध्ये स्वतःचा व्यवसाय सुद्धा चालू करू शकताय. म्हणजे हे शिकत असताना आपण मार्केट बरोबर पण थोडंसं रिलिव्हंट, थोडं ओपन अप होऊन शिकता आलं पाहिजे. मी अधिक तर काही बोलत नाही, पण प्रत्येक विद्यार्थी
थांबायचं नाही. वाट वाहू दे दाही दिशा, थांबायचं नाही, लढत जा लढत जा, थांबायचं नाही, थांबायचं नाही. वाट वाहू दे दाही दिशा, थांबायचं नाही, लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती रे दोर, जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे रे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे रे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान.
गिअर टाकलेलं नाही त्यामुळे जात नाही.
होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
पोर पुढं तू सोड निराश, तुझा तुला तू दे दिलास, तुफान पेटू देउरी. वाईल फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. पोर पुढं तू सोड निराशा, तुझा तुला.
मातीच्या ह्या डोळ्यात जागविला आस केव्हा.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं.